तर तुम्हाला पण ही कोहळ्याची भाजी आवडत नाही का कशीच? आणि चातुर्मासात तुम्ही कांदा लसूण पण खात नाही, देवाला कांदा लसूण घातलेली भाजी चालत नाही, तर अशा वेळेस तुम्हाला प्रश्न पडतो का की कोहळ्याची भाजी तर बिलकुल अजिबात आवडत नाही, मग काय करायचं? तर अशा पद्धतीने ही कोहळ्याची भाजी करून पहा. मला पण बिलकुल नाही आवडत चिंचगूळ घातलेली कोहळ्याची भाजी, तर मी ही अशा पद्धतीची भाजी कोहळ्याची करते आणि ती मला फार आवडते. तर ही रेसिपी मी आज तुमच्यासमोर करत आहे. तर चला कोहळ्याच्या भाजीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कांदा लसूण न वापरता आणि चिंचगूळ न वापरता एकदम सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्य वापरून ही कोहळ्याची भाजी करणार आहोत. तर चला रेसिपी पाहूया. कोहळं मी चिरून घेतलं आणि असं पाण्यामध्ये टाकून घेतलं आहे. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं होतं, ते तेल आता तापलेलं आहे. छान कळकळीत तेल तापल्यानंतर ही मेथी फोडणीला टाकायची. तर ही मेथी टाकून घेतली होती मी. तर ही मेथी छान फुटल्यानंतर म्हणजे छान झाल्यानंतर पूर्ण याच्यामध्ये जिरं मोहरी आता आपली मस्त तडतडली आहे. कढीपत्ता, कोहळ्याच्या भाजीला मेथी दाणा आणि कढीपत्ता ह्या दोन खूप आवश्यक वस्तू आहेत. मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची चिरून घेतलेले, मोठे मोठे चिरले आहे मी, कारण तर ते मग आपल्याला काढून टाकता येतात. मिरची छान झाली की हळद, अगदी अर्धा चमच एवढं धनी पावडर घालायचं. इथे मी 1 पाव कोहळं घेतलेलं आहे. धने पावडर थोडी छान परतल्या गेली की 2 टोमॅटो चिरून घेतलेले होते मी. कोहळ्याच्या भाजीला टोमॅटो थोडं जास्त घालायचं इतर भाजीच्या तुलनेमध्ये. आता हे टोमॅटो छान झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. चला पाहूया आपला टोमॅटो शिजला का. तर हा टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आणि असा चम्मचने छान मॅश करून घ्यायचा शिजल्यानंतर. तर आपला टमाटर छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे तिखट मीठ घालायचं. मी मिरच्या पण घातल्या होत्या, पण कोहळ्याची चव कशी गोडचट असते तर थोडं तिखटचं प्रमाण जास्तच टाकायचं. नंतर आपण याच्यात दाण्याचा कूट पण घालणार आहोत, तर त्याच्यामुळे थोडं तिखट जास्त टाकायचं. आता हे तिखट मीठ टमाटर सगळे मसाले आपले शिजलेले आहेत, त्याच्यामध्ये आता कोहळं टाकून द्यायचं. ही भाजी छान लागते बिना कांदा लसूण वापरता. खूप जण आहे आपण सत्यनारायणची कथा वगैरे करतो तर घरी कांदा लसूण न वापरता आपल्याला भाजी करायची असते, वांगं पण चालत नाही, तर ही भाजी बिना कांदा लसूण वापरता खूप छान टेस्टी होते. कारण मला पण ती भाजी चिंच गूळ घातलेली बिलकुल आवडत नव्हती, कोहळ्याची मी नाही खायची, पण अशा पद्धतीची भाजी करते तर मला पण खूप आवडते. तर आता हे आपण झाकून ठेवून पूर्ण शिजवून घेऊया मंद आचेवर. याच्यात पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, सुकीच करायची आहे भाजी. तर आता पाहून घेऊया आपली भाजी झाली का. तर ही भाजी आता आपली झालेली आहे, शिजलेलं आहे कोहळं. इथे हे दाण्याचा कूट आहे, ते टाकून घेत आहे मी. दाण्याचा कूट टाकून असं व्यवस्थित मिक्स करून परत 1-2 मिनिट ही भाजी राहू द्यायची मंद आचेवर झाकण ठेवून. तर ही आता आपली कोहळ्याची भाजी झालेली आहे, ती मी काढून घेते. तर ही आपली कोहळ्याची भाजी कांदा लसूण न वापरता अगदी कमी साहित्यात तयार केलेली भाजी आपली झालेली आहे कोहळ्याची. तर ही भाजी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही जर माझी कोहळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.